राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar यांचं मागील आठवड्यात विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. त्यांच्या अकाली जाण्याने महाराष्ट्रासह देशभरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या Baramati येथील पवार कुटुंबाच्या निवासस्थानी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक भेट देत अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करत आहेत. याच पार्श्वभूमीवर संगमनेर शहरातील महाराष्ट्र पतित पावन संघटनेचे माजी प्रांताध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस सोपान देशमुख उर्फ एस.झेड. देशमुख सर यांनी नवतेज महाराष्ट्राशी संवाद साधला.
1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि त्यावेळेला जो माहोल निर्माण झाला त्या माहोलमुळे मलाही असं वाटलं की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं. अनेक मित्रांच्या बरोबर विचारविनिमय केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय माझा झाला. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशासाठी आदरणीय अजितदादा, आदरणीय मधुकरराव पिचड, आदरणीय आमदार वल्लभजी बेनके, त्याचबरोबर दादाभाऊ कळमकर आणि भानदासजी मुरकुटे अशा तऱ्हेची सगळी मंडळी आलेली होती आणि भंडारी मंगल कार्यालयामध्ये माझ्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश सरचिटणीस म्हणून माझी नेमणूक त्या ठिकाणी झाली. दरम्यानच्या काळामध्ये 9 ऑगस्ट 1999 रोजी पुण्यामध्ये क्रांती दिन साजरा करण्यासाठी, क्रांतिकारकांवर भाषण देण्यासाठी दादांचा मला फोन आला आणि त्या फोनमध्येच त्यांनी संगमनेरच्या विधानसभेच्या उमेदवारी संबंधी माझ्याशी काही चर्चा केली. त्यावेळेला मी स्पष्टपणानं मला यामध्ये काही रस नाही असं दादांना त्यावेळेला सांगितलं. हे सांगत असताना माझ्यासमोर एक कार्यकर्ता बसलेला होता आणि या कार्यकर्त्यानं आमदारकीसाठी एवढी सगळी माणसं जीव काढतात, तुम्हाला दादांनी विचारलेलं असताना देखील तुम्ही नकार दिला, याचं काय कारण आहे? त्यावेळेला मी सांगितलं की माझ्या मनामध्ये फक्त समाजामध्ये काही करता यावं ही भावना आहे, त्यातनं कुठं मिरवावं अशी योजना नाही. नंतर त्या 9 ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी पुण्यात मी जेव्हा गेलो तेव्हा दादांनी त्यांनी जे विचारलेलं होतं त्याच्या संबंधामध्ये मला परत एकदा विचारणा केली, परंतु मी स्पष्टपणाने नाही म्हणून सांगितलं. नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराच्या एक प्रमुख प्रचारक म्हणून महाराष्ट्रभर माझी राष्ट्रवादी काँग्रेसनं त्या ठिकाणी नेमणूक केली. मग त्या काळामध्ये Baramati असेल, पुणे असेल, सातारा असेल, नंतरच्या काळामध्ये सांगली असेल, बीड असेल, अशा ठिकाणी माझ्या सभा आयोजित केल्या. त्या प्रत्येक सभेचं दादा त्या ठिकाणी माझ्याकडून विचारपूस करून घेत होते आणि प्रत्येक सभेचा मागोवा घेत होते. आणखी कोणते कोणते मुद्दे त्याच्यामध्ये आले पाहिजेत या संबंधी माझं मार्गदर्शन देखील करीत होते. Baramati मध्ये मी सभेसाठी गेलो.
तासगावची सभा झाल्यानंतर रात्रीचा प्रवास करून मी Baramati मध्ये गेलो. त्यावेळेला दादानी रात्रभर तू प्रवास केलेला आहे, तू काही काळ विश्रांती घे आणि नंतर सभेला ये म्हणून सांगितलं. माझी सभा झाल्यानंतर दादानी त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या ताब्यामध्ये मला दिलं आणि हे फार लांबून आलेले आहेत, यांची सगळी व्यवस्था तुम्ही करा, अशा तऱ्हेचं त्या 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 सगळ्यांना आदेश दिला. त्यातनं दादा कार्यकर्त्यांना किती जपायचे हे त्या ठिकाणी माझ्या लक्षात आलं. तोंडातनं फटका असणारा असा नेता, परंतु कार्यतत्पर असणारा नेता. एखादी गोष्ट करायची म्हटल्यानंतर कुठल्याही मार्गातून ती ती गोष्ट करीत असायची आणि एखाद्याला एखादी गोष्ट करण्याचं वचन दिल्यानंतर ती गोष्ट झालीच पाहिजे अशा तऱ्हेचा चंग त्यांच्या मनामध्ये असायचा. एखादं काम जर होत नसेल तर दादा त्या संबंधात चालढकल न करता स्पष्ट सांगत असायचे की हे काम होण्यासारखं नाही आणि या कामाचा कुठल्याही तऱ्हेनं तुम्ही आग्रह करू नका, असं कार्यकर्त्यांना स्पष्टपणे सांगायचे. याच्यामध्ये दादांचं एक मोठं काम असं असं की होणारी कामं जी असतील ती झालीच पाहिजेत, परंतु न होणारी कामाच्या संबंधामध्ये केवळ कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय भ्रम निर्माण करणे हे चुकीचं आहे, ही दादांची भावना होती. आणि म्हणून अशा तऱ्हेचा अत्यंत कार्यतत्पर आणि अत्यंत कामसू अशा तऱ्हेचा नेता या महाराष्ट्राने गमावला आणि त्यामुळे महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान झालं. हे नुकसान कधी भरून येणार नाही आणि म्हणून दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अजितदादा हे कामाशी एकनिष्ठ, निर्णयक्षम आणि कार्यतत्पर नेतृत्व होतं. महाराष्ट्राने एक जबाबदार आणि प्रामाणिक नेता गमावला असल्याची भावना यावेळी देशमुख सरांनी व्यक्त केली. अशा या कर्तृत्ववान नेत्यास नवतेज महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.